सुरगाणा तहसील कार्यालयात 15 ते 20 वर्षांनी जनता दरबाराचे आयोजन. सुरगाणा तहसील कार्यालयात जनतेच्या समस्या समजून घेण्यासाठी दिनांक 21/3/2025 रोजी तहसील कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा अर्थात जनता दरबार भरवण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार JP Gavit, आदिवासी विकास सहाय्यक प्रकल्प अधिकारी अकुनरी नरेश, तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक राहुल मोरे, गटविकास अधिकारी महेश पोद्दार, गटशिक्षण अधिकारी अल्पा देशमुख, आदिवासी सेवक चिंतामण गावित, राजू पवार, गोपाळ धूम, मोहन गांगुर्डे, सावळीराम पवार, ND Gavit आदी उपस्थित होते. सुरगाणा तालुक्यात तब्बल 20 वर्षांनी आमसभेचे आयोजन करण्यात आल्याने तरुण युवा मतदारांनी ज्येष्ठ राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी तसेच विविध खात्यांचे अधिकारी यांना विकास कामांचा तसेच लाभाच्या योजना याबाबतीत समक्ष जाब विचारण्याची संधी मिळाल्याने तरुणांच्या नेतृत्वाला संधी मिळाल्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्याला प्रथमच वाचा फुटली. तरुणांनी हातात माईक घेत विविध खात्यांचे शासकीय अधिकारी, कर्मचारी यांना विकास कामे व लाभाच्या योजना याबाबत जाब विचारत अधिकाऱ्यांना चांगलाच घाम फोडला. आमदार पवार यांना विकास कामांबाबत तरुणांनी विचारणा केली. नागरिकांनी आमदार पवार यांच्यावर विकास कामांच्या बाबतीत विश्वास व्यक्त करीत समाधान व्यक्त केले आहे. जनता दरबारात प्रत्येक खातेनिहाय आढावा घेऊन अधिकारी यांनी राबवण्यात येत असलेल्या योजनांची माहिती व अंमलबजावणीबाबत मार्गदर्शन करण्यात आले.
सोलार पंप योजनेसाठी आपोआप वर्ग होणार आहे सर.
बरं, आता तुम्ही सांगितलं, एक मिनिट. हरिभाऊ. ते तुम्ही आता सांगितलं की सुरगाणा तालुक्याला दोन सबस्टेशन आता प्रस्तावित आहेत.
सर, आपल्याला सुरगाणा तालुक्यात वीज मागणी लोड कमी असल्यामुळे आपल्याला जे अगोदर सातपूरवरून लाईट होती, सातपूर नाशिक, त्यानंतर दिंडोरीवरून लाईट होती. मग आपला जो वर्षानुवर्ष प्रॉब्लेम राहतो, 132 kV आपल्या तालुक्यात किंवा तालुक्याच्या खूप जवळ मंजूर होत नाही. तर आपलं जर आणखी आता लोड जरी कमी असलं तर विनंती त्यांनी लक्ष दिलं तर आणखी दोन उपकेंद्र मंजूर होऊ शकतील सर.
नाही, त्याच्यामध्ये आमची सूचना अशी आहे की तालुक्याचा बोरगावकडे आहे, एक उंबरठाणला आहे.
हो सर.
इथं सुरगाण्याला आहे एक, अशी आणि बाऱ्याला आहे.
बाऱ्याला.
तर आता मनखेड आणि पळसण या दोन ठिकाणी जर प्रस्तावित केले तर तालुक्यामध्ये बरंचसं अजून जवळ, म्हणजे तुमच्या जो शेवट आहे, तेल म्हणतो ते अजून जवळ होऊ शकत आहे.
हो सर, नक्की सर. हो सर. सर, आपल्या सूचनाचं स्वागत आहे. आपण जे सूचना केल्यात त्या सूचनेत ॲक्च्युअली काल मी तुमच्या गावा
PLRकडून मोजणी करून आणि आमच्या संयुक्त मोजणी करून ते नकाशा वगैरे बनवला आणि फायनल केलं होतं.
तर ते एकदा नीट बघून घ्या ना, कारण जुनं जे हद्द आहे ती त्या स्वामीनारायण मंदिरचे अर्धी हद्द आपली म्हणजे महाराष्ट्राची आहे.
चालेल. हां. हो सर, पण ती फायनल करून दिली आता साहेबांनी.
फायनल पैसे खाऊन फायनल केली ती, ते सगळ्यांना माहीत आहे ना.
ठीक आहे.
ते एकदा अपील करा ना, ते ते परत इकडे अजून सरकायला सुरुवात झाली.
चालेल सर.
मग तिथं जे दोन अतिक्रमणवाले आहेत ते एकाकडे तर पुरावेच आहेत, त्यांच्याही भानगडी चालू करून दिले त्याने.
चालेल सर. हो. बळवंत देशमुख आणि मोहे. हो हो, चालेल सर.
हॅलो, आमच्या उदावदरीमध्ये खुंटीभेर ग्रामपंचायत चालू वर्ष आता म्हणजे 15 दिवस झाले, 9 बंधारे त्यांनी केले 2-2 दिवसामध्ये पूर्ण. त्याचा एस्टिमेट किती काय, 3 3 3 इथं त्यांनी गाळ काढलेले आहे.